माणगांव तालुक्यात उ.बा.ठा शिवसेनेला जोरदार दणका. पहेल येथील उ.बा.ठा सरपंच, उबाठा पदाधिकाऱ्यांसह असंख्य ग्रामस्थांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. मंत्री गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात होत आहेत सतत पक्षप्रवेश. शिवसेना पक्षाची जोरदार इनकमिंग सुरू. सलग चौथ्यांदा विजय मिळवून आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपला विजयी प्रवास सुरू ठेवत अखेर विजयाचा चौकार मारून आमदारपासून ते मंत्रिपद मिळवण्याचं स्वप्न पूर्ण केलं. तिथेच न थांबता महाड मतदारसंघात सतत गेल्या पंधरा वर्षापासून शिवसेना पक्ष हा सर्वात मजबूत व एकमेव मोठा पक्ष असून पुढील काळात देखील महाड मतदारसंघात निश्चितच फक्त शिवसेनेचा भगवा फडकणार असा चित्र मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून सतत होत असलेल्या अनेक पक्षप्रवेशांमुळे पाहायला मिळत आहे. रामनवमीच्या शुभदिनी रविवारी संध्याकाळच्या सुमारास माणगाव तालुक्यातील पहेल येथे नामदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत व हस्ते पहेल कुंभार आळी येथे उ.बा.ठा सरपंच तसेच महाड मतदारसंघातील उ.बा.ठा पदाधिकारी व असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश पार पडला. या जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रमात मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते शिवसेना पक्षाची भगवा फीत गळ्यात टाकून उ.बा.ठा महाड विधानसभा सह समन्वयक मराठी उद्योजक निलेश केसरकर, पहेल सरपंच करिश्मा प्रसाद मांजरे, ग्रामपंचायत सदस्य तसेच उ.बा.ठा लोणेरे विभाग प्रमुख बजरंग खराडे, ग्रामपंचायत सदस्य मंगला खराडे, धोंडू कुंभार, माजी सरपंच अनिल केसरकर, पांडुरंग खराडे, गणपत खराडे, विश्वास खराडे, प्रवीण खराडे, सुनील खराडे, समीर शेडगे, गणेश वातेरे, नारायण खराडे, विजय कुंभार व कुंभार आळीतील आदी अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला, युवा मंडळी नामदार गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश घेतला. यावेळी जाहीर पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी नामदार भरतशेठ गोगावले यांच्यासह शिवसेना जिल्हा संघटक अरुण चाळके, महिला जिल्हा संघटिका निलिमा घोसाळकर, माजी माणगाव पंचायत समिती सभापती महेंद्र तेटगुरे, उपतालुका प्रमुख जगदीश दोशी, रघुनाथ उभारे, गोरेगाव विभाग प्रमुख दिनेश हरवंडकर, अनिकेत घोसाळकर, रवी टेंबे तसेच शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, पहेल येथील महिला, पुरुष व युवा मंडळी उपस्थित होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Kurar, Raigad.
मतदान एक साईडला आणि दोन तीनशे मतदान एक साईडला हा आपण त्यावेळेला पाहिलेला होतं. परंतु मधल्या काळामध्ये बरेचसे थोडंसं विस्कळीतपणा झाला, हरकत नाही आहे, पण आम्ही काय थांबलो नाही. आम्हाला लोकांनी तुम्ही तीन चार चार वेळेला निवडून दिलं आणि मग जेवढं जसं तुमची कामं होती तशी आम्ही करायचा प्रयत्न केला. गावपांढरीचं आपण चांगलं मंदिर उभारलं, बाजूला बापूजी महाराजांचं आता उभारलं, तिकडं आपण हनुमंतरायांचं काम चालू आहे ते पूर्ण करूया. आत्ताच आपल्या लोकांनी सांगितलं परवा आम्हाला अंतर्गत रस्ता काहीतरी आहे शंभर दीडशे मीटरचा, त्याला आपण सुरुवात करूया. जी कामं पाण्याची योजना तुम्हाला मला वाटतं मंजूर केले, कुठपर्यंत आले काय मलाही नाही माहिती, झाली का?
जी चांगली कामं लोकांच्या उपयोगी असतील ती परिपूर्ण करून देण्याची जबाबदारी ही आमची राहील, त्यामध्ये कोणीही काळजी करायचं कारण नाही. सगळ्यांच्या एका विचार प्रसादात, एका विचाराने आपण सगळ्यांनी जे काही ठरवलं चांगली बाब आहे आणि एका विचाराने राहिल्यानंतर गावातलं कुठलंही काम असेल त्याला आम्ही सामोरं जाऊ, काळजी करायचं कारण आहे. तुमच्या चार का पाच आळ्या आहेत आणि त्यामग प्रत्येक आळीचं वेगवेगळं काही कामं असतात, त्याला आम्ही प्राधान्य देऊ. त्यामध्ये तुम्ही आम्हाला एकाने सगळ्यांनी प्राधान्य द्या. तुमच्या आळ्या जरी वेगळ्या असल्या आणि कामं जरी वेगळी असली तरी ते आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे करूया. काळजी करायचं कारण आहे. तुमच्यामुळे चौथ्या वेळेला आमदार झालो आणि आमदाराचा मंत्री पण झालो आणि त्याच्यामध्ये माझे हे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते <clears throat> तुम्ही लोक आता काही लोकांनी त्यावेळेला तुम्हाला अडचणी होत्या आम्ही समजू शकलो, पण आता पुढे अडचण राहणार नाही. येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याला जो काय आपण उमेदवार उभे करू त्याला तुम्ही भरघोस मताने निवडून द्यावं. आम्ही काम करतो, कामाचा मोबदला लोक देत आहेत आणि म्हणून आम्हाला चौथ्या वेळेला लोकांनी निवडून दिलेला आहे आणि ते पण भरघोस मताने. आणि आज <clears throat> जे पहेलमधल्या कुंभारवाडीच्या लोकांनी जे आमचे धोंडूबुवा, निलेश, प्रसाद आणि त्यांचे सर्व सहकारी <clears throat> यांनी आज जो काही पक्षप्रवेश केलेला आहे, आज तुम्ही पाहिलं जवळजवळ तीन एकशे लोकांचा महिला माझ्या भगिनी आणि सर्व गावातील कार्यकर्ते यांनी आज पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं पहिलं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि ही सर्व कामाची पोचपावती आहे आणि आम्ही माणुसकीचा दृष्टिकोन ठेवून चालत असतो. आमच्याकडं कोणी जरी आला, कुठल्याही जाती धर्माचा, गरीब श्रीमंत तिथं भेदभाव नसतो, हे तुम्ही पाहिलेलं आहे पत्रकार बांधवांनी. आणि ते पाहूनच आज या लोकांनी जो पक्षप्रवेश केला आहे मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो.